नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 सप्टेंबर पर्यंत संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं कोसळणार या ठिकाणी पाऊस. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 सप्टेंबर पर्यंत संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं कोसळणार पाऊस. मग 15 सप्टेंबर पर्यंत संपूर्ण राज्यात कशा पद्धतीनं कोसळणार पाऊस? 15 सप्टेंबर पर्यंत राज्यातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार? 15 सप्टेंबर पर्यंत राज्यातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस घटणार? 15 सप्टेंबर पर्यंत आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, वाडी वस्तीवर, खेड्या पाड्यात पाऊस कसा कोसळणार? या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 15 सप्टेंबर पर्यंत संपूर्ण राज्यामध्ये अशा पद्धतीनं कोसळणार या ठिकाणी पाऊस. मग 15 सप्टेंबर पर्यंत संपूर्ण राज्यामध्ये पाऊस कसा कोसळणार? 15 सप्टेंबर पर्यंत राज्यातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार, कोणत्या जिल्ह्यात पाऊस घटणार आणि 15 सप्टेंबर पर्यंत आपल्या जिल्ह्यात, आपल्या तालुक्यात, आपल्या वाडी वस्तीवर, खेड्या पाड्यात, शेत शिवारात पाऊस कसा कोसळणार? या प्रत्येक प्रश्नाचं आता या ठिकाणी घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाबाचा तीव्र पट्टा तयार झाला होता तो भुवनेश्वरच्या मार्गाने समोर समोर सरकत आहे आणि यामुळे मध्य भारतामध्ये पाऊस वाढताना दिसतोय. हा जो पाऊस आहे मित्रांनो, तुम्हाला आणखीन 48 तासापर्यंत महाराष्ट्रावरती प्रभाव या ठिकाणी दाखवणार आहे. यामुळे आपल्याला 11 तारखेच्या संध्याकाळपासून तर 12 तारखेच्या संध्याकाळपर्यंत या ठिकाणी हा जोरदार पाऊस चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, नागपूर या जिल्ह्यामध्ये दिसणार. त्या खालोखाल हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अकोला, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यात दिसणार. मराठवाड्यातील विचार केला जिल्ह्यांचा तर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस 11 ते 12 तारखेला आणि धाराशिव, लातूर, नांदेड, बीड या जिल्ह्यामध्ये फक्त हलका पाऊस होण्याची शक्यता. त्यानंतर मित्रांनो आपण जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये 11 आणि 12 तारखेला पाऊस हलका ते मध्यम, कुठं कुठं या ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. जर मध्य महाराष्ट्राचा विचार केला तर मित्रांनो नाशिक हा जिल्हा आहे, त्याच्याबरोबर अहिल्यानगर आहे, त्याच्याबरोबर आपण विचार केला पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो पाऊस घाटमाथ्यावरती मध्यम ते जोरदार, इतर ठिकाणी हलका पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर कोकणाचा विचार केला तर मित्रांनो कोकण विभागामध्ये 11-12 तारखेला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर साती जिल्ह्यामध्ये पडतील. काही ठिकाणी घाटमाथ्यावरती जोरदार पाऊस झाला तर आश्चर्य वाटायला नको, परंतु हा पाऊस 12 तारखेपर्यंत राहणार आहे. 12 तारखेनंतर फक्त पूर्व विदर्भातील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी आणि कोकणात हलक्या ते मध्यम सरी व मध्य महाराष्ट्र घाटमाथ्यावर हलक्या सरी होतील. बाकी 12 सप्टेंबर पासून संपूर्ण राज्यामध्ये उघडीप आहे. 15 सप्टेंबर पर्यंत पाऊस पडण्याची अजिबात त्यानंतर शक्यता नाही. पडला तर हा पाऊस स्थानिक वातावरणानुसार हलका ते कुठं कुठं मध्यम असू शकतो. तर मित्रांनो ही होती सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की 15 सप्टेंबर पर्यंत संपूर्ण राज्यात अशा पद्धतीनं कोसळणार पाऊस. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.